जिल्हा परिषद विद्यानिकेतन देवळा या शाळेतील इयत्ता आठवीचे हे विद्यार्थी आहेत. या विद्यार्थ्यांनी बंडू आहेर हे कार्यानुभव मार्गदर्शक शिक्षक यांनी प्रथम सत्रामध्ये परीक्षेच्या माध्यमातून या ठिकाणी अशा प्रकारच्या कौशल्यपूर्ण वस्तू दिवाळीकरिता आकाशकंदील निर्मिती या ठिकाणी केलेली आहे. आपण थेट सर्व म्हणजे विद्यार्थ्यांकडे आपण प्रत्यक्ष जाऊन पाहूया. हे मार्गदर्शक शिक्षक आहेत आहेर सर. हां, वरती वरती धरा थोडं. हां, काय नाव?
हर्षल रवींद्र निकम.
फक्त हर्षल निकम सांगायचं आणि आकाशकंदील.
ललित धूम.
काय बनवलं?
Ball.
Very good.
Piyush Sonawane.
Piyush Sonawane.
Darshan Sahare.
Darshan Sahare.
Deepak Khane.
वरती जरा, वरती जरा.
चेतन मिरके. निखिल बेनकोय.
दर्शन चौधरी.
हर्षद भोये.
हळू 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 थांबा. हां.
दीपक कालवे. ओमकार चौधरी.
वरती जरा.
देवेंद्र भोये.
पंकज भोये. यश पडगे. प्रवीण सदगीर. धम्मदीप दयाडे. गोपाल आयरे. गिरीधर ढोंदर. प्रवीण लहरे. साईराज सोनवणे.
मनोज महाले.
नितीन लहारे. सोहम बांगरे.
साईनाथ वाघ.
सागर कांगुर्टे. प्रमोद राटे. साहिल तिडके. आदित्य डगे.
रोहन धुळे.
ललित कुमार गावित. देवेंद्र गोलाई. नीरज शिंदे. वैभव गायकवाड. रोहित येले. यश पाटील.
ओमकार महाले.
आणि अशा प्रकारे अशा या ठिकाणी अतिशय सुंदर कलाकृती इथं सादर केल्या आहेत. खरं तर बाजारात घ्यायला गेल्यानंतर याच्या किमती खूपच आपल्याला म्हणजे आपल्याला महाग वाटतील, पण यांनी स्वतः विद्यार्थ्यांनी इथं स्वतः बनवलेल्या वस्तू आहेत आणि याच्यामुळे या शोभेच्या जरी वस्तू असल्या तर विद्यार्थ्यांमध्ये हे गुण आत्मसात करण्याकरिता ज्या शिक्षकांनी अतिशय मेहनत घेतली आहे त्या शिक्षकाला देखील या ठिकाणी निश्चितपणे धन्यवाद द्यायला पाहिजे. छान कार्यक्रम आणि छान कलाकृती बनवून घेतल्या त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचं प्राचार्य बच्छावसाहेब यांच्या वतीने धन्यवाद. धन्यवाद. Claps go.